येत्या एकोणीस फेब्रुवारी रोजी साजऱ्या होणाऱ्या शिवजन्मोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील तसेच डाळिंबी आड इंदिरा कन्या प्रशालेलगत शिंदे चौक येथील पुतळा व परिसरातील अर्धवट नूतनीकरणाची कामे तात्काळ पूर्ण करावीत अशी ठाम मागणी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ ट्रस्टच्या वतीने नूतन महापौर विनायक कोंड्याल यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. डाळिंबी आड येथे मैदानाची साफसफाई, मंडप उभारणी, रोलिंग, मलमपट्टी, रंगरंगोटी, लाइटिंग, कुस्ती आखाडा, प्रेक्षकांसाठी गॅलरी आदी कामे मनपाकडून तातडीने करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच सकाळ संध्याकाळ पूजेची व्यवस्था, शिवमंदिर परिसराची स्वच्छता व लाइटिंग, अश्वारूढ पुतळ्यासमोर स्टेज, महिलांसाठी स्वतंत्र मॅटिंग व्यवस्था, फुलांची सजावट, पाळणा कार्यक्रमासाठी ध्वनिक्षेपक व प्रकाश योजना, सत्कारासाठी स्टेज व स्क्रीन, छायाचित्रकारांसाठी स्वतंत्र व्यवस्था, मेघडंबरी चौकात टॉवर उभारून फोकस लाईट्स, तसेच अठरा फेब्रुवारी रोजी महिलांसाठी विशेष बस व्यवस्था करावी अशी मागणी करण्यात आली. मिरवणूक पाहण्यासाठी येणाऱ्या नागरिकांसाठी योग्य गॅलरी व्यवस्था करण्याचाही आग्रह निवेदनात धरण्यात आला. महामंडळाच्या मागण्यांवर तात्काळ कार्यवाही करण्याचे आदेश महापौरांनी संबंधित विभागांना दिले असून शिवजन्मोत्सव सर्व आवश्यक सोयी सुविधांसह उत्साहात व सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याची माहिती विनायक कोंड्याल यांनी दिली. याप्रसंगी ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सव अध्यक्ष जयवंत सलगर, कार्याध्यक्ष उत्तरा बर्डे वचुटे, उपाध्यक्ष किरण भंडारी, ब्रह्मदेव पवार, मिरवणूक प्रमुख विजय पुकाळे, ट्रस्टी सदस्य प्रकाश ननावरे, सचिव प्रीतम परदेशी, देवीदास घुले, राजू काकडे, सुभाष पवार, नागेश वडणे, सतीश महाले, अथर्व शिंदे, प्रसिद्धी प्रमुख दीपक शेळके, कृष्णकांत चव्हाण आदी उपस्थित होते.